मी जतमध्ये येऊन प्रेसमीट करायचं महत्त्वाचा गोष्ट आहे. माझा रायलिंगेश्वर संस्थान मठ उमदीपासून सकाळी उठून मी माझा स्नान, पूजा, संध्यावंदन करून मी माझा आमच्या गुरुवर्य रायलिंगेश्वर महाप्रभूंच्या जयंत्योत्सव आहे 14 तारीख, म्हणून मी भक्तांचा घराला भेटण्यासाठी मी चालले होतो. पहिला सिंदूरला भक्त लोकांना भेटले, नंतर बसरगीमध्ये भेटले. बसरगी पुढं 1 किलोमीटर गेल्या जाताना मध्ये हे आता Jat तालुक्यामध्ये काय आमदार इलेक्शनला उभारलेला आहे गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ता लक्ष्मण जकगोंड म्हणून आडवा येऊन त्यांचं हात केले. मी थांबले, त्यांनी विचारले, तुम्ही इलेक्शन असताना लिंगायतावर प्रभाव घालायला चाललं काय? म्हटलं मला काय माहीत नाही, माझ्या गाडीवर पोस्टर नाही, मी काय इलेक्शनबद्दल नाही, माझं धर्म प्रचारासाठी, माझं भिक्षासाठी, माझं गुरुवार्यांचे जयंती आहे म्हणून ते भक्त लोकांकडे चाललेत म्हणून सांगितले. सांगून चला म्हणून पुढे गेल्याबरोबर पुढचे गाव हे आहे गोगाडमध्ये येऊन ओव्हरटेक करून आडवं माग टाकले त्यांच्या गाडी आडवा टाकून ते तुम्हाला सोडत नाही, इकडं महाराष्ट्रामध्ये तुम्ही फिरायचं नाही म्हटलं. का म्हटले मी, तुम्ही लिंगायतावर प्रभाव टाकतात, लिंगायताचा प्रचार करता असं म्हटले. तो कोण सांगितलं तो तुला म्हटले मी, माझ्याकडे काय तर तुझ्याकडे प्रूफ आहे का दाखव मला म्हटले. हे तुम्ही आता असं बोलले आहे, उमदीमध्ये बोलले आहे, तसंच आहे. मी गप बसले होतो. तिकीट आम्हाला तर आमचं लिंगायताला मिळले म्हणून गप मिळले नाही म्हणून मी गप बसले होतो. परंतु पुढं संगोळी रायण्णा सर्कल आहे उगाड, पुढं येऊन आणि एक मला हत्या केली, हे केले, कारवाई केले, माझ्यावर हल्ला केले. म्हणजे मला चांगलं मराठी येत नाही तर काय आज मी जगले म्हणजे माझं पुनर्जन्म झाल्यासारखं झाले. तर लोक होता ऑटोमॅटिक लिंगायत लोक होता, धनगर समाज सुद्धा आला होता, त्यांनी भाजपाचा हे गाठले होता. हां, तू कोण रे म्हटले, मी लक्ष्मण जकगोंड आहे, मी लिंगायत समाजाचा आहे, तुम्ही तर फिरायचं नाही असं काय तर वाईट बोलायला लागले. माझं ड्रायव्हर थोडा व्हिडिओ केले थोडा. नंतर माझे इतका वाईट आहे, Jat तालुक्यामध्ये धर्म आहे, इथं धर्माचा काय तर रक्षण आहे म्हटलं होतं. आज माझं जीवावर जीव उरले म्हणजे ते मी पुनर्जन्म झाल्यासारखं झाले. एवढा त्रास द्यायचा गोपीचंद पडळकराचा कार्यकर्ता माझ्यावर हल्ला करता. म्हणजे आता Jat तालुक्यामध्ये पुढं आमदार झाल्यानंतर आमचं रक्षण कोण देणार? आमच्यासारखा स्वामींना मठाधीशांना रक्षण देणार नाही म्हणजे सामान्य माणसाचं परिस्थिती कसं होणार? हा, एक महाराष्ट्रामध्ये कोण भाजप म्हणते, हा भाजपचं हे आहे त्याच्यावर व्हिडिओमध्ये, हा भाजपमध्ये किती जण संन्यासी आहे, योगी आदित्यनाथ आहे भाजपमध्ये, भाजपचं हे सिद्धांत आहे का संन्यासीवर कारवाई करायचा? हा, हे लोकांना मी विनंती करतो, हे पक्षाला सुद्धा सोय वाटत नाही. हे करायचं असलं तर राजकारण प्रजाप्रभुत्वामध्ये स्वामीजीला सुद्धा व्होट घालायचा अधिकार असतं का नाही? हा, आम्ही तर राजकारण केलं तर काय चूक आहे? आमच्या शिष्याला आम्ही प्रचार करतात, त्यांचे त्यांनी करतात, त्यांचे किती जण उभारले असले तर एकटा निवडून येणार का नाही? हा, मग इथे हल्ला करायचा, दंगा करायचा, हे काय हे सरकार आधी हे ब्रिटिश सरकार आहे का इथं? इथे काय प्रजाप्रभुत्व जिवंत आहे का नाही? हा, मी आता त्याला सांगितले प्रजाप्रभुत्व आहे रे बाळ, प्रजाप्रभुत्वामध्ये आम्ही काही करायला आम्हाला अधिकार आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. हा, काय काय ते ಇಲ್ಲಿ ಏನಂತಾರೆ ಅದಕ್ಕೆ ಒಂದು ಸರ್ವಾಧಿಕಾರ ಧೋರಣೆ आहे का Jat तालुक्यामध्ये? Jat taluka भारतामध्ये आहे का नाही हे तुम्ही पत्रकर्त्यांना मी विचारतो, विनंती करतो. मला दुःख वाटतंय. हा, माझा जीव उरले म्हणजे मी बोलायला लागले, माझा जीव गेल्यानंतर कोण बोलणार, बोलायचं आहे? हा, लिंगायत माणसात, लिंगायत समाजामध्ये मी जन्म घेतलेला चूक झाला काय माहिती ना? मी काही न करता, काही प्रचार न करता, हा, माझ्यावर हल्ला करता म्हणजे लिंगायत जन्म जातीमध्ये जन्म घेतलेला मी जात्यातीत मठाचा स्वामी आहे. माझ्या मठाला लिंगायत एकदम 10 पैसा सुद्धा भक्त लोक नाही, मागासवर्गीय आहे, सगळं मराठा आहे, सगळं समाजाचं माझं समाजाचं माझ्या मठाचे भक्त लोक आहे. इथं पत्रकार मित्र बंधूमध्ये सुद्धा माझा शिष्य, मठाचा शिष्य आहे. माझ्या जात्यातीत मठ आहे, बसव तत्व आहे, बरोबर बरोबर आहे, परंतु लिंगायत जन्म लिंगायत आहे, तुम्ही लिंगायतावर प्रभाव करते, असं हे प्रभाव टाकण्यासाठी तुम्ही फिरायला लागले म्हणतात, म्हणजे कसं काय सांगायचं आहे? Jat taluka हे भारतामध्ये आहे का नाही? प्रजाप्रभुत्वाचं काय आहे तर चालत काय नाही? तर प्रजाप्रभुत्व काय मान्यता नाही का? ನೋಡ್ರಿ, ನಾ ಹೇಳ್ಬೇಕಂದ್ರೆ ಇಷ್ಟೇ, ಇವತ್ತು ಜೀವಂತ ನಾನು ಉಳಿದಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ನನ್ನ ಪುನರ್ಜನ್ಮ ತಿಳ್ಕೊಬೇಕು. ಬಂದು ಇವತ್ತು ಹಲ್ಲೆ ಮಾಡ್ತಾರ. काल ते एक व्हिडिओ व्हायरल झाले म्हणून आता कळलं मला, आतापर्यंत कळलं नाही. आता दंगा केलाय मठाधिपतीला वर मठाधीशावर मला माझं 44 मठ आहे, मठाधिपतीवर जतला आहे, ಇದು मुमदीला आहे, गोगवाडला आहे, माझं सोन्नलगीला आहे, शाखा मठ आहे, गोरेगावला आहे, कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र 3 राज्यामध्ये माझं शाखा मठ आहे. आम्ही कसं फिरायचं जगामध्ये?
इतका आमच्यावर कारवाई करतं म्हणजे लक्ष्मण जकगोंड म्हणून लिंगायत, आमचा लिंगायत माणसांना डोकं भरून ते करायला लावलेला गोपीचंद पडळकर. आमच्या गाडीमध्ये एक माणूस होता, त्यांना फोन करतात, ते व्हिडिओ व्हायरल करू नका, हा केलं तर तुम्हाला बरोबर होत नाही, असं होतंय तसं होतंय म्हणून ते फोन करून सुद्धा दबाव घालतात. ते गोपीचंद स्वतः फोन करतात व्हायरल झालं काय म्हणून. काय सांगायचंय? ಅದಕ್ಕೆ ನಾನು ಹೇಳ್ಬೇಕಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು, ನಾವು ನಮ್ಮದೇ ಆಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಅಧ್ಯಾತ್ಮ ಪ್ರಚಾರसाठी भक्तांच्या घरासाठी घराला जायला सुद्धा आम्हाला स्वतंत्र नाही करायचं. आम्ही जगामध्ये जगायचं कसं? हे इलेक्शन म्हणजे काय? असल्यासारखं राजकारण करायचं हे Jat taluka नाही, भारत देशामध्ये हे कोणाला मान्य नाही. हा गोपीचंद पडळकर ते कार्यकर्ता असं काल एक लिंगायत सारखं बोलले, आता आता आमच्यावर कारवाई करते, पुढे निवडून आले तर ते कोण जत तालुक्यामध्ये सगळं ते काय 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 होणार? हा रोज काय होते विचार करा. हा योग्य निर्धार घ्या. आम्ही भाऊबंद सारखा आहे, आम्ही जातीवाद नाही, सगळं समाजाचा बंधू आम्ही अत्यंत जत तालुक्यामध्ये एकतामध्ये आहे. हे एक घागर दुधामध्ये एक काय म्हणजे मीठ घालायला गोपीचंद पडळकर आलेला आहे. आमचं माणसं तयार करून आमच्यावर कारवाई करायला सोडतं म्हणजे Jat taluka नाश करायला आलेला आहे. हे Jat taluka नाश होते. तुम्ही विचार करा, तुमचा मुलगा बाळ आहे, मी एक संन्यासी आहे, मी मेले तर काय होत नाही, बसवण्णाला मेले तर बसवण्याचं नाव काय कोणी मरत नाही, मी गेले तर सुद्धा माझं नाव काय होत नाही. पुढे तुमची ग्रस्त माणूस आहे, तुमचा मुलगा बाळ आहे, हे Jat taluka मग भविष्य कसं होत आहे, कुठं चालले हे Jat taluka, तुम्ही विचार करायला पाहिजे. मी विनंती करतो, हे एवढा कारवाई करणारा, हे दांडगापणा करणारा, गुंडागिरी करणारा हे कुणी संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकर लिहिलेलं नाही, आमचा रक्तात सुद्धा नाही, आमचा लिंगायत माणूस कोणी करत नाही. एक माणूस ते गोपीचंदाचा एक कार्यकर्ता त्यांचे सांगितल्याप्रमाणे केले, त्यांचे सुद्धा वैयक्तिक चूक आहे म्हणून मला हे वाटत नाही, असं आहे बघा.
माहीत नाही.
कमी जास्त तुम्हाला काय झालं तर उद्या कमी जास्त आणखी तालुक्यात तुमचे फिरताना.
हा हे घ्या, आजपासून
गुन्हा नाही, गुन्हा दाखल.
मी जत तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकमध्ये फिरतो. आजपासून मी असोपर्यंत काही तर माझ्या जीवाला काही तर धक्का झाले तर माझ्या गाडीला सुद्धा धक्का झाले तर गोपीचंद पडळकरांचे गँग जबाबदार आहे. मी संदेश देतो भक्त लोकांना, माझं काही तर मला चूक झाले तर संपूर्ण माझं काल जखम झाले तर मला जीवाचं मला भ्या वाटतंय. एक गोपीचंद पडळकर संपूर्ण त्यांच्यावर जबाबदारी मी भक्त लोकांना संदेश देतो.